तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आज तुम्हाला सांगणार आहे की शेळ्या ज्या आपल्या रवंथ करतात त्याच्यामुळे आपल्याला एक काय फायदा होतो, तर त्याच्याबद्दल संपूर्ण याचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हे बघू शकता जे आपल्या शेळ्या आहेत आता संपूर्ण आपण स्वतःसुद्धा एक करतो आणि ते सुद्धा तुम्हाला सांगतोय मित्रांनो. आणि बघा आपल्या शेळ्या आता संपूर्ण आपण दोन वाजले मित्रांनो, दोन वाजेपर्यंत आपल्या शेळ्या चरतात आणि त्याच्यानंतर आपण दोन वाजता एक शेळ्यांना पाणी पाजतोय आणि पाणी पाजल्याच्या नंतर आपल्या शेळ्या हे संपूर्ण एक झाडाखाली किंवा आपले एक उन्हात बसतात, ज्यांना जसं आवडेल तशा पद्धतीने, आणि शेळ्या आपल्या एक रवंथ करतात बघा. आणि रवंथ केल्याने काय होतं, ह्या शेळ्याखाली संपूर्ण एक शेळ्याखाली पिल्ले आहेत आणि ह्या पिल्लांना आपण संध्याकाळी एक दूध चांगल्या पद्धतीचे एक मिळतोय. आणि जोपर्यंत शेळी असो किंवा गाय असो किंवा म्हैस असो, रवंथ करण्याचा आपण शेळ्यांना किंवा गायींना म्हशींना एक वेळ देत नसतोय, त्याच्यामुळे दुधामध्ये सुद्धा एक आपल्याला फरक जाणवतोय मित्रांनो. तर याच्यामुळे आपले काही शेतकरी मित्र काय करतात, शेळ्यांना असा भरपूर पाला टाकतच राहतात आणि पाला तुम्ही किंवा चारा असो किंवा काही वेगवेगळ्या पद्धतीचा चारा तुमच्याजवळ असेल ते तुम्ही टाकतच राहता, त्याच्यामुळे एक नुकसान काय होती आहे, शेळ्या तर चारा जेवढं टाकलं तेवढं खातच राहतात, पण एक वेळ त्यांना थोडंसं एक रवंथ करण्यासाठी एक तुमचा टायमिंग एक चांगल्या पद्धतीचा ठेवावा की एवढ्या टायमिंगला त्यांना चारा देऊन किंवा पाणी पाजून शेळ्यांना एक ते दीड तास काहीच टाकू नये मित्रांनो, जेणेकरून शेळ्या रवंथ केल्या पाहिजे. आणि रवंथ केल्याने पोटामध्ये जागासुद्धा एक रिकामी शेळी शेळ्यांची होती आणि त्याच्यामुळे डबल तशाच पद्धतीने एक शेळी चारा खाती आणि तेच खाल्लेला चारासुद्धा त्यांना एक पचन होतोय आणि त्याच्यामध्ये पिल्लं असो किंवा शेळ्या असो त्याच्यामुळे एक चांगली वजन वाढ तुम्हाला चांगल्या पद्धतीची मिळते. तर अशा छोट्या मोठ्या एक आपण माहिती तुमच्याबरोबर शेअर करत राहतोय. तर अशा पद्धतीने एक छोटीशी ट्रिक आहे मित्रांनो, याच्यामुळे तुमचा एक खूप चांगला एक फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा मित्रांनो. भेटूया अशाच व्हिडिओसोबत, धन्यवाद.